नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण मस्त असे कबाब बनवणार आहोत. तर तुम्ही म्हणाल हे चिकनचे की मटनचे कबाब आहेत, तर हे आपण व्हेज कबाब बनवलेले आहेत, ते पण सोयाबीनपासून. बघून कोणाला समजणार नाही आणि याचा तुम्ही आवाज ऐकू शकतात. वरून क्रिस्पी आणि आतून मऊ असे हे कबाब बनवलेले आहेत आणि जास्त काहीही याला साहित्य लागत नाही. तर तुम्ही खाल्लं नाही बनवून तर तुम्हाला समजणार नाही की हे व्हेज आहेत की नॉनव्हेज आहेत, एवढे हे भारी होतात. तर नक्की करून पहा आणि डिटेलमध्ये सर्व recipe पहा तुम्ही, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी सोयाबीन घेतलेले आहेत. तर बारीक मोठे कोणतेही सोयाबीन घेऊ शकतात. आता काय करायचे, पाण्याला चांगले उकळी आणून घ्यायचे. 1-1.5 ग्लास पाणी गरम करून घ्यायचे उकळी येईपर्यंत आणि नंतर या पाण्यामध्ये हे सर्व सोयाबीन टाकून घ्यायचे आहेत आणि 10 मिनिट सोयाबीन चांगले भिजू द्यायचे आहेत, म्हणजे ते चांगले मऊ होते. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि 10 मिनिट असंच हे पाण्यामध्ये गरम पाण्यात ठेवून द्यायचे आहेत. 10 मिनिटानंतर सर्व सोयाबीनमधलं मी पाणी काढून घेतले आणि पाहू शकता सोयाबीन भिजल्यानंतर डबल झालेले आहेत आणि मऊ झालेत. आता काय करायचे, याच्यावरती साधं पाणी टाकून घ्यायचे. थंड टाकण्याची गरज नाही, साधं पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे काय होतं की याची कुकिंग प्रोसेस आहे ते थांबते. आणि आता सर्व हे सोयाबीनमधलं पाणी हाताने पिळून जेवढं शक्य होईल तेवढं पिळून काढायचे आणि हे सोयाबीन असे व्यवस्थित वेगळे करून घ्यायचे आहे. चांगलं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता इथे मी एका वाटीमध्ये 5-6 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रकचे असे बारीक तुकडे करून घेतलेत आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेत. आता हे मिक्सरमध्ये जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचे. खूप बारीक करायचे नाही, फाईन पेस्ट जाडसर भरड ठेवायचे. हे पहा अशा पद्धतीने. आता काय करूया, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सोयाबीनसुद्धा जाडसर बारीक करून घ्यायचे. खूप बारीक फाईन पेस्ट करायची नाही, सोयाबीनसुद्धा आपल्याला थोडं जाडसरच ठेवायचे आहेत. मिक्सरचा बटन बंद चालू बंद चालू करून सर्व सोयाबीन आपण वाटून घेतलेत. आता याच्यामध्ये जे आपण अद्रक, लसूण आणि मिरचीची जाडसर ठेचा करून घेतला आहे तो टाकून घेऊयात. बारीक चिरून घेतलेले 2 लहान लहान कांदे होते ते बारीक चिरून घेतले, ते टाकून घ्यायचे आहेत. पाव चमचा धना पावडर टाकूया, पाव चमचा गरम मसाला टाकून घेऊयात, पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचे आणि पाव चमचा काळी मिरी पावडर टाकून घ्यायची. चाट मसाला टाकू शकतात. आणखीन तुम्ही याच्यामध्ये भरपूर असे मसाले ॲड करू शकतात. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. आता याच्यामध्ये आपण क्रिस्पीपणा येण्यासाठी 2 चमचे तांदळाचे पीठ टाकून घेणार आहोत आणि 3 ते 4 चमचे बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तर अगोदर मी इथे 3 चमचे बेसन पीठ टाकून घेते, लागलंच तर आपण आणखीन वरून घेऊ शकतो. तर बाइंडिंगसाठी इथे मी बेसन पीठ टाकून घेतले. आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करायचे आहेत एकजीव होईपर्यंत.
तर बेसन पीठ जसं लागेल तसं परत तुम्ही ॲड करू शकतात, एकदमच टाकायचं नाही, नाहीतर मग ते खूप बेसन बेसन लागेल. तर इथे मी मोठ्या ताटामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेतले, बाऊल लहान होत होता म्हणून. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे गोळा बनेपर्यंत. याच्यामध्ये पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही, कारण सोयाबीन आपण भिजवून घेतले त्यामुळे त्याच्यामध्ये थोडंफार प्रमाणात मॉइश्चर असतंच. तर इथे मला बेसन कमी वाटत होतं म्हणून मी आणखीन एक चमचा बेसन पीठ टाकून घेतले, म्हणजे एकूण 4 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ असं हे प्रमाण आपल्याला लागलेलं आहे 1 वाटी सोयाबीनसाठी. तर आता ह्याचं व्यवस्थित बाइंडिंग होतं आहे. तर सर्व मी इथे चांगलं हे मिक्स करून घेतले आणि आता याचा चांगला गोळा बनतो आहे पहा. तर सर्व पीठ एका जागेला गोळा करून घ्यायचे आणि याचा गोळा बनवून घ्यायचे. तर हे पहा, असं जर हे मिश्रण बनलं तर समजून जायचं की आपलं सर्व प्रमाण व्यवस्थित घेतलेलं आहे. तर व्यवस्थित हे मिश्रण बनलेलं आहे. आता आपण लगेच सोया कबाब बनवायला घेऊया. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण हाताला चिकटणार नाही. आता इथे मी एक स्टिक घेतली आहे आईस्क्रीमची, कुल्फीची, तुम्ही कोणतीही घेऊ शकतात. याच्या मदतीने आपण कबाब बनवू शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने याला रोल करून घ्यायचे. तुम्ही असं लॉलीपॉपसारखा सुद्धा याला शेप देऊन असंच हे स्टिक ठेवूनसुद्धा फ्राय करू शकतात. पण ही स्टिक आपण काढून घेणार आहोत. कबाब आपल्याला ही स्टिक न ठेवताच बनवायचे आहेत, म्हणजे काय होईल की याच्यामध्ये एक पोकळी निर्माण होईल आणि फ्राय करून घेताना आतपर्यंत व्यवस्थित हे कबाब फ्राय होतील आणि अजिबात कच्चं मिश्रण राहणार नाही. त्यामुळे अशी स्टिक लावून आपण हे कबाब बनवून घेणार आहोत. तर हे पहा, असं याला व्यवस्थित रोल करून घ्यायचे आणि हळूच अलगद ही स्टिक काढून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते. एक गोळा एवढा मिश्रणाचा घ्यायचा आणि व्यवस्थित या स्टिकला कवर करून घ्यायचे. हे पहा, हाताच्या मदतीने सर्व बाजूंनी हलक्या हाताने दाबून दाबून व्यवस्थित हे मिश्रण या स्टिकवरती लावून घ्यायचे आणि हळूच ही स्टिक काढायची, सहज निघली जाते. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा कबाब बनवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही मोठी जी स्टिक असते ना गोलवाली आईस्क्रीमची किंवा कुल्फीची जी कांडी असते ना, त्याने खूप मोठे असे कबाब बनवता येतात. तिथे माझ्याकडे लहान स्टिक होती त्यामुळे मी लहान लहान कबाब बनवलेले आहेत. आता इथे आपण 2 कबाब बनवून घेतलेत. पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरती हे कबाब फ्राय करून घ्यायचे. तर कबाब तेलामध्ये ठेवल्या ठेवल्या लगेच त्याला टच करायचं नाही. थोड्या वेळ एक साईड चांगली सोनेरी रंगावरती भाजून घ्यायची आणि थोड्या वेळाने मग ते पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायची. तर पाहू शकतात किती छान याला रंग आलाय. तर मीडियम गॅसवरच हे आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले कबाब भाजले जातील.
तर आता दुसरे साईडसुद्धा थोड्या वेळ आपण चांगली फ्राय करून घेतली आहे. आता ज्या बाजूच्या कडा आहेत ना त्यासुद्धा आपण असे हे कबाब उभे करून ठेवायचे आणि थोड्या थोड्या वेळ दोन्ही साईडच्यासुद्धा फ्राय करून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने कबाब चांगले भाजले जातील आणि सोयाबीन मग खाताना कच्चेपणा जाणवणार नाही, आत पण चांगलं मिश्रण ते फ्राय होईल. तर हलक्या हाताने असे कबाब बनवून घ्यायचेत, खूप जाड जाड दाब देऊन हे कबाब बनवायचे नाहीत, म्हणजे ते चांगले हलके फुलके होतील. तर इथे मी कबाबचा असा लांबट आकार दिला आहे, तुम्ही गोल टिक्कीसुद्धा करू शकतात. आपण व्हेज कटलेट बनवतो किंवा टिक्की म्हणतो, टिक्की बनवतो, तशा पद्धतीने सुद्धा गोल तुम्ही बनवू शकतात. तर उभे करून सुद्धा आपण दोन्ही साईडने चांगले कबाब भाजून घेतलेत. तर पाहू शकतात किती छान याला रंग आलाय, आतपर्यंत चांगले हे कबाब भाजलेले आहेत आणि वरून मस्त असा सोनेरी रंग आलाय. खूप छान एक क्रिस्पी बनलेले आहेत. सॉससोबत किंवा शेजवानी चटणी, ग्रीन चटणीसोबत अप्रतिम लागतात. तर दुसरेसुद्धा कबाब मी असेच बनवून घेतलेत आणि ते सुद्धा मीडियम गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत चांगले फ्राय केलेत. गरमागरम हे कबाब खायला खूप छान लागतात आणि तुम्ही पाहिलंच आहे याला जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त सोयाबीन आणि आपल्या घरात असणारे तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ हे तर असतंच सर्वांकडे. तर हे टाकून आपण अशा पद्धतीने हे कबाब बनवलेलं आहे. तर इथे मी 4 आता फ्राय करून घेतलेत. तर राहिलेले सुद्धा सर्व कबाब असेच मी फ्राय करणार आहे. तर झटपट आपल्या इथे सोया कबाब तयार झाले, दिसतायत ना एकदम भारी. अगदी 10 ते 15 मिनिटात ही डिश तयार होते. बघून कोणाला समजणार नाही की हे आपण व्हेज सोया कबाब बनवलेत. कोणालाही बघितल्या बघितल्या असं वाटेल की हे चिकन मटनचेच कबाब आहेत आणि टेस्टी एकदम होतात. थोडेसे तिखट बनवायचे, मिरचीचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं, म्हणजे अतिशय चविष्ट असे हे कबाब खाण्यासाठी लागतात. तुम्ही जर केव्हा बनवले नसतील तर नक्की एकदा करून पहा, खूप छान लागतात खाण्यासाठी. आणि याचा आवाज ऐका, आहेत की नाही एकदम क्रिस्पी कुरकुरीत. आपल्या चॅनलवरती भरपूर अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या नवनवीन रेसिपी आपण अपलोड करत असतो. तुम्ही आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ पाहायला मिळतील, ते पण अगदी फ्रीमध्ये. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.